जेनाऊ संस्कार केलेल्या सर्व मुलांना आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पेट्रोन चीफ श्री कन्हैयालाल कलानी, सौ रितिका कलानी, महिला अध्यक्ष, नाशिक डिस्ट्रिक्ट सिंधी पंचायत फेडरेशन. जेनाऊ संस्कार कार्यक्रम संपन्न. 32 मुलांनी धारण केले जेनाऊ. डिस्ट्रिक्ट सिंधी पंचायतीचे स्तुत्य उपक्रम. नाशिक डिस्ट्रिक्ट सिंधी पंचायत फेडरेशनतर्फे आयोजित चौथे जेनाऊ संस्कार मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सातत्यानं ट्रस्टतर्फे मोठ्या प्रमाणात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यांचं आयोजन करण्यात येत आहे. रविवार दिनांक 13 एप्रिलला नाशिक पंचवटी इंद्रकुंडजवळ असलेले दादा जेठानंद पागराणी हकमौला ट्रस्ट या ठिकाणी परिवारातील सदस्यांच्या उपस्थितीत जेनऊ संस्कार धारण केले. महाराज मुकेश शर्मा, महाराज विवेक शर्मा महाराज यांनी विधिवत जेनाऊ संस्कार विधिवत पार पाडले. यावेळी नागपूर वडसा येथील साई वासन शाह दरबारचे साई सन्नीकुमार जग्यासी यांची विशेष उपस्थिती होती. सर्वप्रथम भगवान पूज्य झुलेलाल यांची पूजा आरती संपन्न होऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. हिंदू धर्मामध्ये 16 संस्कारांपैकी एक जेनाऊ संस्कार समजले जाते. जेनऊ संस्कार हा एक महत्त्वपूर्ण हिंदू धार्मिक आणि सांस्कृतिक संस्कार आहे, जो मुलाला ज्ञान, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या शिकायला मदत करतो. हा संस्कार मुलाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतो आणि त्याला एक जबाबदार नागरिक बनवतो. हा संस्कार मुलांच्या जीवनात चांगले संस्कार आणि नैतिक मूल्य रुजविण्यासाठी मदत करतो. जनेऊ संस्कार, ज्याला उपनयन संस्कार किंवा मुंज असेही म्हणतात, हा एक हिंदू धार्मिक संस्कार आहे. हा संस्कार मुलाला गुरूंच्या मार्गदर्शनाखाली औपचारिकपणे स्वीकारण्याची आणि ज्ञान, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या शिकविण्याची सुरुवात दर्शवितो. संस्कार विधी संपन्न झाल्यानंतर नाशिक डिस्ट्रिक्ट सिंधी पंचायत आणि उपस्थित मान्यवरांनी सर्व मुलांना हार घालून भेटवस्तू प्रदान करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पालकांना आणि मुलांना जेनाऊ संस्काराबद्दल मार्गदर्शन केले. सामूहिक जेनाऊ संस्कार, सामूहिक लग्न आदी कार्य करणं काळाची गरज आहे. वाढत्या महागाईच्या काळात सामूहिक कार्य ही एक मोठी जबाबदारी आहे. सामूहिक कार्यानं एकत्र आल्यानं मोठे कार्य उत्तमरित्या कसे घडतात, जेनाऊ संस्कार याचं उदाहरण आहे. नाशिक डिस्ट्रिक्ट सिंधी पंचायत फेडरेशन अध्यक्ष उद्धवदास बोधाणी, कन्हैयालाल कलानी यांच्या मार्गदर्शनाखाली राजेश गोदवाणी, दीपक तोलाणी, नानिक केशवाणी, वासुदेव ललवाणी, कन्हैयालाल मखीजा, हरेश कटारिया, प्रेम हरियाणी, मुकेश वालेचा, शंकर जयसिंगाणी, महेश बनसिंघाणी, हरेश तलरेजा, रमेश जगवाणी, हासनंद करमचंदाणी, गोविंदराम काछेला, भगवानदास मोटवाणी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न घेतले. यावेळी नाशिक सिंधी पंचायतीचे अध्यक्ष प्रकाश आहुजा, उपाध्यक्ष श्याम मोटवाणी, DJ Hanswani, Hemant Pamnani, Harish Mangnani, भगवान कटारिया, किशन परमाणी, धर्मा उभराणी, विनीत राजपाल, प्रेम मिराणी, भारतीय सिंधू सभेचे शहर अध्यक्ष किशन अडवाणी, ॲडव्होकेट अनिल आहुजा, सुंदरदास रामचंदाणी, रामचंद्र भाटिया, राजू खूबचंदाणी, प्रकाश धमेचा, रितिका कलाणी, मधु बोधाणी, प्रिया साधवाणी आदींसह मोठ्या संख्येनं सिंधी बांधव उपस्थित होते.
नासिक डिस्ट्रिक्ट सिंधी पंचायत की तरफ से ये चौथा साल है, हम अपने बच्चों का जनेऊ संस्कार तीर्थ स्थान पवित्र गोदावरी नदी के किनारे पे हम करते हैं। उसे हमें सभी संस्थाओं की मदद मिलती है और ये जनेऊ का जो प्रोग्राम होता है वो हमारे हिंदू धर्म में 16 संस्कारों में से एक माना जाता है और उसके बाद ही बच्चे जो हैं सब कार्य जीवन में कर सकते हैं। ये बहुत ही महत्व कार्य है और हम अच्छी तरह से 4 साल से ये कार्य हम कर रहे हैं और सभी संस्थाएं हमें मदद करती है। खास करके दादा जेठानंद बागरानी ट्रस्ट हक मौला, ये हमें जो है इस प्रोग्राम के लिए पूरी जगह हमें मैसर करती है और हर सहकार हमें देती है। सबका धन्यवाद।
जय झूलेलाल। नासिक डिस्ट्रिक्ट पंचायत जो ये चौथा साल है जो जनेऊ का प्रोग्राम कर रही है सिंधी समाज में, ये आधी शादी के बराबर माना जाता है और आजकल छोटे छोटे कुटुंब हो गए हैं, तो ये अपना परिवार छोटे छोटे होने के कारण हम एक ही जगह 35 से 50 बच्चे हर साल यहाँ पर जनेऊ पहनते हैं। यहाँ पर सब अपने घर के जैसे, एक परिवार के जैसे ये सब हो जाता है। सब अपने परिवार के साथ में यहाँ पर आते हैं और सिर्फ उसका शुल्क 500 रुपया लिया जाता है और सबको बहुत ही प्रेम से जितने भी अपने मेंबर लाना चाहे उनको लाने की अनुमति है। जय झूलेलाल।
दरवर्षीप्रमाणे यावर्षी या चौथ्या वर्षी आमच्या सिंधी समाजाचे सामूहिक जनेऊ संस्कार एक नाशिक डिस्ट्रिक्ट पंचायत जे रजिस्टर संस्था आहे, हे चौथ्या वर्षी बी चांगल्याप्रमाणे 32 पोरांचा सामूहिक जनेऊ संस्कार पार पाडला आणि चांगल्या स्वरूपात पार पाडला. सगळ्या सिंधी समाजाच्या याच्यामध्ये सहकार राहतो, तन मन धनने सगळे सेवा करता आणि या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा चांगला कार्यक्रम झाला. या महागाईच्या काळात हे सामूहिक संस्कार, जनेऊ संस्कार, जनेऊ लग्न वगैरे हे होणे लय आवश्यक आहे.
आम्ही संस्थाच्या मार्गाने सर्वांना आवाहन करतो की असे सामूहिक कार्यक्रम करून देशाचा बी बचत करावे, पैशांची बी बचत करावे, देशाचा बी हे करावे आणि पॉझिटिव्ह थिंकिंग करून सामूहिक कार्यक्रम करत राहावे, ही आमची विनंती.
मैं नासिक मालेगांव सिंधी पंचायत का ट्रस्टी, मैं आज मालेगांव से इधर आया हूँ. आज जो नासिक डिस्ट्रिक्ट जो फेडरेशन ने जो ये कार्यक्रम किया हुआ है, हाँ, ये देख के मुझे बहुत ज़्यादा खुशी हुई है कि ऐसे ही कार्यक्रम करके जो हम एक सिंधी लोग जो आगे आते हैं और एक जो हमारे सिंधी आगे बढ़ रही है, इस कार्यक्रमों के जरिए हम आगे बढ़ते रहेंगे और ऐसे ही कार्यक्रम हमारे समाज में होते रहे. और यही हम भी कोशिश करेंगे कि हम भी ऐसे कुछ कार्यक्रम इनकी प्रेरणा, नासिक की प्रेरणा लेके हम मालेगांव में भी करते रहे. बस सबका बहुत तहे दिल से शुक्रिया, धन्यवाद. झूलेलाल.
सिंधी पंचायत असोसिएशन तर्फे जो कार्यक्रम झाला तो एकदम अतिशय सुंदर रीतीने झाला. आणि हा सुंदर कार्यक्रम याच्यासाठी असतो की आमच्या समाजामध्ये जे लग्न असतं त्याच्यामध्ये जनेऊ संस्कार जो असतो तो अर्ध लग्न म्हणून मानला जातो. अर्ध लग्न पूर्ण झाल्यानंतरच ते पूर्ण लग्न होतं. पण असे जर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवत राहिलो तर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी आणि खर्चाच्या सुविधेसाठी लोकांचं भलं व्हावं यासाठीच आम्ही सांस्कृतिक सामूहिक कार्यक्रम ठेवतो. आणि हा कार्यक्रम खूप छान रित्या झाला, त्याबद्दल सर्वांचे आभार मी मानतो आणि सर्वांनी असेच कार्यक्रम करत राहावेत अशीच मी सर्वांना विनंती करतो.